नमस्कार. एखाद्या जमिनीला कुळ लागलेलं आहे, सातबारावर त्या कुळाचं नाव आहे. अशा परिस्थितीत त्या जमिनीचा मालक म्हणजे ज्याला भोगवटादार म्हणतात त्याला त्या जमिनीचं हस्तांतरण किंवा खरेदी विक्री करता येते का? हा एक अत्यंत महत्त्वाचा कायदेशीर प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाबद्दल पाहिजे तेवढी योग्य आणि समर्पक माहिती उपलब्ध नसल्यामुळे या बाबतीत अनेकांचा संभ्रम उडालेला आहे आणि त्याचा गैरफायदा घेऊन अशा अनेक लोकांना चुकीच्या मार्गाला लावलं जात आहे, नादाला लावलं जात आहे किंवा त्यांचं नुकसान करण्यात येत आहे. तर हे सगळं टाळण्याकरता कुळ लागलेल्या जमिनीची खरेदी करता येते का, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती बघूया. आता कुळ वहिवाट आणि शेतजमीन कायदा हा या संदर्भातला अत्यंत महत्त्वाचा कायदा. या कायद्याने काय केलं तर कसेल त्याची जमीन या न्यायाने कुळाला तो कसत असलेल्या जमिनीची मालकी मिळायचा मार्ग मोकळा केला. आता याची प्रक्रिया कशी आहे? जेव्हा एखाद्या मालमत्तेकरता किंवा एखाद्या सातबाराकरता कुळाची नाव नोंद करण्यात येते तेव्हा ज्याचं नाव कुळ म्हणून लागलेलं आहे किंवा कालांतराने त्याचे वारस यांना त्या मालमत्तेची मालकी मिळू शकते का? तर निश्चितपणे मिळू शकते, पण त्याच्याकरता त्यांना रितसर प्रक्रिया पार पाडणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांच्याकरता कुळ वहिवाट आणि शेतजमीन न्यायाधिकरण जे सर्वसाधारणतः तहसीलदारांसमोर चालतं त्यांच्याकडनं ती कुळ खरेदीची प्रक्रिया करून, कुळ खरेदीची प्रक्रिया संपूर्ण करून तो नजराणा वगैरे भरून त्या जमिनीचं मालक होता येतं. आता याचाच अर्थ असा की जोवर ही कुळ खरेदीची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही तोवर कायद्याने त्यांना त्या मालमत्तेचं मालक समजता येणार नाही. त्यांना त्या मालमत्तेची मालकी मिळू शकते का? तर मिळू शकते, पण एखादी गोष्ट होऊ शकते केवळ या आधारावर ती गोष्ट झाली असं आपल्याला मानता येत नाही, कारण याच्यात अनेक गोष्टी घडू शकतात. एखाद वेळेस ते कुळ ते जमीन कसतच नसेल किंवा त्या कुळाला त्या जमिनीमध्ये काही रस नसेल तर अशा परिस्थितीत ते कुळ बेदखल करता येऊ शकतं, कुळ सरेंडर केलं जाऊ शकतं किंवा कुळ आणि भोगवटादार जे आहेत ते एकत्रितपणे सुद्धा मालमत्तेची विक्री किंवा व्यवहार करू शकतात. पण आपण विचार करतोय की समजा कुळ आपल्याला सहकार्य करत नाहीये, भोगवटदाराला सहकार्य करत नाहीये, तर अशा परिस्थितीत भोगवटादार त्या मालमत्तेची विक्री करू शकतो का? तर कायद्याने याचं उत्तर हो असंच आहे. जोवर कुळाने कुळ खरेदीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, तो त्याचा मालक बनलेला नाही, भोगवटादार सदरी त्याचं नाव आलेलं नाही, तोवर लौकिक अर्थाने भोगवटादार किंवा जुना सावकार जो आहे त्याचे वारस जे असतील त्यांनाच त्या मालमत्तेचं मालक समजण्यात येतं. आणि जोपर्यंत कागदोपत्री त्यांची मालकी आहे तोवर मालक म्हणून करायच्या सगळ्या गोष्टी करायचा अधिकार त्यांना निश्चितपणे असतो. आता याच्यात काही लोकांना असा एक गैरसमज आहे की कुळ जिथे लागलेलं असेल त्याचं थेट खरेदी खत नोंदवता येत नाही, तर अशी कोणतीही कायदेशीर तरतूद आपल्याकडे अस्तित्वात नाही. कारण केवळ कुळ लागलेलं आहे याचा अर्थ त्याच्या खरेदी विक्रीवर निर्बंध आहेत असा होत नाही. कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे कुळ असणं आणि त्याची प्रत्यक्ष खरेदी होणं यामध्ये अनेक गोष्टी बऱ्या वाईट घडू शकतात. म्हणून केवळ कुळ आहे म्हणून खरेदीवर निर्बंध लादले जात नाहीत, किंबहुना लादलेले नसतात. अशा परिस्थितीत भोगवटादार जे आहेत ते या मालमत्तेचं खरेदीखत निश्चितपणे करू शकतात. मात्र हे खरेदीखत करताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा कोणत्याही बोजा असलेल्या मालमत्तेचं आपण खरेदी विक्री केली तेव्हा जो नियम लागू होईल किंवा लीज पेंडन्सचा जो नियम लागू होईल तसाच हा कुळाकरता सुद्धा नियम लागू होईल. म्हणजे एखाद्या कुळ लागलेल्या सातबाराची विक्री झाली, त्याचा मालक बदलला आणि नंतर कुळाने जर कुळ खरेदीची प्रक्रिया सुरू केली तर आम्ही आता खरेदी खत केलेलं आहे, आम्ही आता नवीन मालक झालेलो आहोत, आता तुला अधिकार मिळणार नाही असं म्हणता येत नाही. मूळ सावकार किंवा त्याच्या जागी नवीन नवीन खरेदीदार जरी येत राहिले तरी कुळाचा कुळ खरेदी करण्याचा हक्क संपुष्टात येत नाही. म्हणजे कुळ असलेल्या सातबाराचं जर आपण खरेदी खत किंवा खरेदी विक्री करणार असू तर आपल्या डोक्यात हे पक्क पाहिजे की हे खरेदी खत किंवा हा व्यवहार त्या कुळाच्या अधिकारांच्या अधीन आहे. पण अधीन आहे याचा अर्थ करताच येत नाही असं नाही. मग वास्तवात या गोष्टी कशा घडतात तेही आपण बघूया. आता सर्वसाधारणतः काय असतं, प्रत्येक ठिकाणी कुळ लागलेल्या जमिनीची परिस्थिती वेगवेगळी असते आणि जिथे कुळ प्रत्यक्ष कसतंय, जिथे त्या कुळाचा ताबा आहे, सर्वसाधारणतः अशा जमिनींच्या व्यवहाराच्या भानगडीत कोणी पडत नाही. पण जिथे कुळ फक्त लागलेला आहे, ना त्यांचा तिथे ताबा आहे, ना ते लोक कसत आहेत, ना त्यांना काही माहिती आहे, अशा ज्या मालमत्ता असतात तिथे अशा जमिनीचे व्यवहार करण्याची शक्यता असते आणि अशा जमिनींचे व्यवहार करणं हे कमी धोकादायक असतं. मग अशा वेळेला व्यवहारात काय करतात तर थेट खरेदी खत न करता साठे करार आणि कुलमुखत्यार पत्र करण्यात येतं. म्हणजे जे भोगवटादार आहेत ते काय म्हणतात की आमची जमीन अशी अशी आहे, त्याचे आम्ही भोगवटादार आहोत, तिथे असा असा कुळ लागलेला आहे.
तर ते कुळ एक तर कमी करून घेणं, बेदखल करणं किंवा त्यांना काढून टाकणं किंवा त्यांच्याशी समझोता करणं, ह्या गोष्टी करण्यात आम्हाला काही रस नाही. नवीन खरेदीदाराने ते करावं. मग आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे कुळ बेदखल करणं असेल, समझोता करणं असेल, त्यांना रद्द करणं असेल, या सगळ्या गोष्टींकरता वेळ, मेहनत आणि पैसा लागत असतो. मग असा जेव्हा व्यवहार ठरवायची वेळ येते तेव्हा खरेदीदार काय म्हणतो की समजा ही प्रॉपर्टी अगदी क्लिअर असती, म्हणजे याच्यात अशा काही भानगडी नसत्या, तर समजा याची किंमत 100 रुपये असती. पण आता या सगळ्या भानगडींसकट मी ही जर मालमत्ता घेणार असेल आणि त्या मालमत्तेमधल्या ज्या भानगडी आहेत, कुळाच्या ज्या काही समस्या येतील त्याला जर मला तोंड द्यायचं असेल तर त्याच्याकरता मला लागणारा वेळ, मेहनत आणि पैसा हा आपण लक्षात घेतला पाहिजे. समजा त्याच्याकरता आपण असं गृहीत धरू की 30-40 रुपये खर्च त्याच्याकरता येणार आहे. मग अशा वेळेला काय होतं की साठे करार करण्यात येतो, त्याच्यात विक्री व्यवहार करण्यात येतो आणि 100 रुपये ज्याची किंमत आहे ती मालमत्ता त्याच्यापेक्षा कमी किमतीला म्हणजे 60 रुपये किमतीला विकायचं निश्चित करण्यात येतं आणि या साठे कराराबरोबरच कुलमुखत्यार पत्र सुद्धा देण्यात येतं. एकदा साठे करार कुलमुखत्यार पत्र झालं, पैसे मिळाले की मूळ जो मालक किंवा भोगवटादार आहे त्याचा त्या मालमत्तेशी संबंध उरत नाही. मग तो साठे करार आणि ते कुलमुखत्यार पत्र वापरून नवीन खरेदीदार जो आहे तो कुळाच्या संदर्भात जे काही करायचं ते करतो आणि त्याची एकदा निर्वानिरव झाली की जुन्या मालकाने दिलेलं कुलमुखत्यार पत्र वापरून नवीन kharedikhat स्वतःच्या नावे करून घेतो आणि त्या जागेचं हस्तांतरण पूर्ण होतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर आपल्याला एक नक्की समजून येईल की कुळ लागलेल्या जमिनीची खरेदी विक्री करायला कोणतेही कायदेशीर निर्बंध नाहीत. आता याच्याबद्दल लोकांना असंही माझ्या लक्षात आलंय की लोकांना असं विचारतात की असा करार करता येईल असं कुठे लिहिलेलं आहे? तर सर्वसाधारणतः करता येणाऱ्या गोष्टी लिहिलेल्या नसतात. अमुक एक गोष्ट करता येत नाही असं लिहिलेलं असतं. म्हणजे आता हिरवा सिग्नल झाला की तुम्ही जाऊ शकता असं कुठे नियमात लिहिलेलं नाहीये, पण लाल सिग्नल असेल तर तुम्ही जाऊ शकत नाही हे लिहिलेलं असतं आणि गेलात तर मग तुमची काय दंडात्मक कारवाई वगैरे असेल त्या तरतुदी असतात. त्यामुळे असं जर तुम्हाला कोणी विचारलं की असं कुठे लिहिलंय तर त्याला प्रतिप्रश्न करा की असं करता येणार नाही हे तरी कुठे लिहिलंय? कारण आपला सगळा कायद्याचा जो ढाचा आहे त्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे निर्बंधांच्या तरतुदी असतात. काय गोष्टी करता येतील हे सगळ्या गोष्टी करता येणाऱ्या लिहिणं शक्य नाहीये. त्यामुळे महत्वाच्या कायदेशीर तरतुदी हे काय करता येत नाही याच्या संदर्भात असतात. म्हणून जेव्हा असा व्यवहार करायची वेळ येईल तेव्हा त्याबाबत एक पहिली गोष्ट तर घाबरू नका.
दुसरी गोष्ट, सत्य परिस्थिती समजून घ्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक प्रकरणाच्या अनुषंगाने या मी सांगितलेल्या माहितीमध्ये थोडा थोडा बदल होऊ शकेल. तर आपल्याला जर अशा मालमत्तेचा व्यवहार करायचा असेल तर पुढे जाण्यापूर्वी आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार असतील त्यांना ते कागदपत्र दाखवा, सत्य परिस्थिती सांगा आणि त्याच्यातनं योग्य प्रकारे किंवा सुरक्षित प्रकारे किंवा कमी धोकादायक प्रकारे कसं बाहेर पडता येईल याचं मार्गदर्शन आपल्याला आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार निश्चितपणे करू शकतील. आपल्याला जर कोणाचा योग्य सल्ला नाहीच मिळाला तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझ्याशी संपर्क करण्याकरता माझ्या ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.